आज तुम्हाला एक मोकळीका शिकायची हा. उचलायच्या प्रत्येकाने एक चिठ्ठी उचलायची आणि दोनची जोडी तयार करायची. मी चिठ्ठ्या टाकेल, प्रत्येकाने किती उचलायच्या?
दोन.
एक उचलायची. किती चिठ्ठ्या उचलायच्या? एक. आणि एक चिठ्ठी उचलून तुम्हाला जोड्या किती करायच्या आहे?
दोन.
दोन जोड्या करायच्या आहे. हा? शब्द आहे ते वेगवेगळे शब्द ते तुम्हाला एकमेकांकडून शिकायचंय. हा, आता मी जेव्हा चिठ्ठ्या टाकेल तेव्हा तुम्हाला उभं राहून ती चिठ्ठी उचलायची, फक्त एकाने एकच उचलायची. कदाचित एखादी जास्त असेल तर ती तशीच राहू द्या. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. हं? अठरा तुम्ही. आणि मोकळिकेमध्ये तुम्हाला शब्दसंग्रह शिकायचा आहे. शब्दसंग्रह म्हणजे कसा, तुम्हाला समानार्थी शब्द मी दिलेले आहेत, मग ते समानार्थी शब्द तुम्हाला शोधायचे आहेत. चिठ्ठ्या टाकल्या जातील, चिठ्ठी किती उचलायची? एक. हं? आणि जोडी किती बनवायची?
दोन.
दोन. हा, ठीक आहे. उभं राहायचंय सर्वांनी आता. मी चिठ्ठ्या मागे मागे सरका सरका मागे सरका मागे सरका.
हो टीचर मागे. हो.
गोंधळ होईल मला माहिती, बरोबर आहे, गोंधळ होईल.
कावेरी इकडे.
प्रत्येकाने फाडायची का ती चिठ्ठी?
इकडे मन जागा होती ना. नाही हो, मागे बाई, मागे मागे.
नाही, प्रत्येकाने वाचायची ती.
टीचर वैष्णवी बाकीचे पुढे.
ती वाचायची.
ओ टीचर, टीचर
सरका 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 मागे मागे सरका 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 मागे सरका मागे सरका सरका बरं मागे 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 चला चला मागे सरका
बसा सरका सरका मागे सरकार सांगितलं ना ग वैष्णवी.
सरका मागे मागे सरका.
कावेरी
बघा हे सर्कल पाडलंय मी, याच्यामध्ये चिठ्ठ्या टाकेल. सरका सरका.
देगा देखा.
प्रत्येकाने किती उचलायची चिठ्ठी?
एक.
एक. एक चिठ्ठी उचला. ए बेटा असेल ना,
अगं काय ठेवणार
उचला. एक एक उचला सगळ्यांनी, एक एक उचला. जोड्या जोड्या बघा, शोधा आता, जोड्या शोधा शोधा जोड्या शोधा.
खाला बस ना. निरोप तृण आहे का कोणाकडे? तृण गोमे का माझ्याकडे झाड आहे.
नाही हे बघा आता ए ती चिठ्ठी दे ग.
टीचर आमच्या दोघींचा टीचर.
समानार्थी शब्द शोधायचा आहे. समानार्थी शब्द,
टीचर
समानार्थी शब्द मग शोध ना, शोध.
तुझं काय तुझं काय?
मग कोणाची जोडी जमते?
टीचर
हा वृक्ष शोध.
अवघड अवघड समानार्थी
हा जोडी, कोणाची जोडी?
टीचर टीचर
छान, बघा यांची जोडी तयार झाली. टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
टीचर
छान, आता तुम्ही खाली बसा, बाकीच्या जोड्या शोधा.
टीचर तुमची
नंबर दोन, बसा खाली, इथे बसा, इकडे बसा.
ओ टीचर सांगा ना. टीचर टीचर हिरवा म्हणजे समानार्थी शब्द.
ओळखता आले का तुम्हाला समानार्थी शब्द? थोडासा गोंधळ झाला का? हो, गोंधळ झाला. सुरुवातीत तुम्हाला माहिती होतं का? नाही. मग मी आज तुम्हाला समानार्थी शब्द दिले, उद्या तुम्हाला मी विरुद्धार्थी शब्द देईल. हा, जमेल सर्वांना? हा, छान. हात छान वाच ग बेटा.
अगणी संदेश. अतिथी आणि पाहुणा.
छान सांग बेटा मनीषा.
वास, गंध.
छान वाच ग बेटा ममता.
हे बघा, याच्यातून तुम्हाला वाचनाची आवड निर्माण होईल. हा, सांगा.
गर्व अहंकार.
गर्व अहंकार. सांग बेटा.
गर्व अहंकार.
तेच आहे. हा, हे बेटा बोल योगिता. सांग, बसून का सांगता नाही?
संकट.
संकट, अनर्थ, अनर्थ. हा,
अश्रू आसू.
छान.
आहार अन्न.
अन्न.
अन्न आणि आहार.
सांग बेटा.
कठीण अवघड.
अवघड. सांग सायली.
निरोप.
निरोप, संदेश.
संदेश.
छान.
थाक आणि साथ.
ठाकणे साध.
दूर लांब.
लांब दूर.
सराव अभ्यास.
छान. उभी राहा बेटा. ए दीदी बोल ना. शाईन बोल ना. चल तू बोल. बोल डिंपल.
आग.
आग अग्नी. छान झालं वाटतं.